मुसळधार पावसामुळे वाघी इथं महापूर. शुक्रवारी मध्यरात्री झालेल्या मुसळधार पावसामुळे वाघी इथं नदी नाले प्रचंड प्रमाणात भरून वाहत आहेत. पावसाचे आणि नाल्याचं पाणी एकत्रित झाल्यामुळे अनेकांच्या घरात पाणी शिरले. घरातून बाहेर येण्यासाठी सुद्धा धडपड सुरू होती. घरातील संसार उपयोगी सामान पाण्यात वाहून गेले आणि खाण्यापिण्याचं पूर्ण सामान पावसाच्या पाण्यामुळे भिजलं आणि खराब झाले. गावच्या जवळपास असणारे शेतातील सोयाबीन, ऊस, हळद हे पीक आणि लहान सहान जनावरे सुद्धा पुरामध्ये वाहून गेले. जनावरांना चारा पाणी करणं सुद्धा पुरामुळे अशक्य झालंय. मुसळधार पावसामुळे मध्यरात्रीपासून वीज पुरवठा खंडित झालाय, त्यामुळे गावामध्ये वीज पुरवठा नाही. अजून अतितीव्र प्रमाणात पावसाची शक्यता आहे, त्यामुळे गावची परिस्थिती गंभीर होऊ शकते. पुराचं पाणी गावात व घरात शिरल्यामुळे गावकऱ्यांना कठीण परिस्थितीला सामोरं जावं लागतंय. पुराच्या पाण्यामुळे नागरिकांना वैयक्तिक व इतर कामासाठी बाहेर पडणं सुद्धा खूप अवघड झालंय. मुसळधार पावसामुळे झालेली गावातील परिस्थिती समजून घेऊन लवकरात लवकर पंचनामे करून त्यांना लवकरात लवकर सरकारी यंत्रणा यांच्याकडून मदत उपलब्ध करून द्यावी. D S P news live Nanded उपजिल्हा प्रतिनिधी शैलेश मोरे.